मॉनिटायझेशनच्या अगोदरच्या ॲडचा रेव्हेन्यू मिळत आहे तो आपल्या अकाउंटमध्ये कुठेतरी सेव्ह होत आहे आणि आपलं अकाउंट मॉनिटाईज झाल्यानंतर YouTube आपल्याला जे अर्निंग बेनिफिट्स आहेत तर हे आपल्याला YouTube कडून मिळत असतात आपला चॅनल मॉनिटाईज होण्या अगोदर. आता हा एक पॉइंट क्लिअर केल्यानंतर मी अतिशय महत्वाचा एक पॉइंट क्लिअर करणार आहे. चॅनल हाफ मॉनिटाईज झाला आहे आणि तिथून पुढे जर एका वर्षाच्या आत माझा चॅनल फुल मॉनिटाईज नाही झाला तर काय होणार? माझं हे मॉनिटायझेशन हाफ मॉनिटायझेशन राहणार, बरोबर आहे. तुम्हीही आता कमवू शकता तुमचं चॅनल मॉनिटाईज नसतानाही YouTubeवर. ह्या प्लॅटफॉर्मवर YouTubeने आपल्याला ही अशी एक अपॉर्च्युनिटी दिलेली आहे की आपण चॅनल मॉनिटाईज नसतानाही अर्निंग करू शकतो. आता खूप लोकांचा असं समज झालेला असतो की चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय आपल्याला काही इथे अर्निंग करता येत नाही, तर हे खरं नाहीये, आपण इथे अर्न करू शकतो. पण हा दृष्टिकोन अजून तुम्ही कोणत्या दृष्टीने आपल्या ह्या सगळ्या प्रोसेसकडे बघताना मला ते माहिती नाहीये, तर मी माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला समजवते आणि अगदी गोष्टी सोप्या करून सांगते जेणेकरून तुम्हाला एक बूस्ट मिळणार आणि तुम्हालाही कळेल की ही जर्नी किती छान आहे, सुंदर आहे आणि YouTube कशा प्रकारे क्रिएटर्सला बूस्ट करत असतं. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि फक्त बघत असाल आपले व्हिडिओ, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा. तर थाउजंड सबस्क्रायबर आणि चार हजार तासांचा वॉच टाइम कंप्लीट केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की ॲडसेन्स मिळतं, त्याच्यानंतर आपण म्हणतो की आपली अर्निंग सुरू झालेली आहे. पण असं कोणी बोलताना मी बघितलं नाहीये की त्याच्या अगोदरही जे बेनिफिट्स आपल्याला मिळतात त्याबद्दल कोणीतरी क्रिएटरला अगदी फोडून विश्लेषण करून सांगितलेलं आहे जेणेकरून त्यांचं कॉन्फिडन्स बूस्ट होईल. तुम्हाला मी सांगते की YouTube आपल्या क्रिएटरची, प्लॅटफॉर्मवरच्या क्रिएटरची एवढी काळजी घेत असतं, त्याला खूप काळजी आहे YouTubeला आपली, म्हणून त्यांनी प्रत्येक जागेमध्ये एक छोटे छोटे सरप्राईजेस आपल्याला ठेवलेले असतात, म्हणजे हेल्प करण्यासाठी. म्हणतो ना आपण की पहिली पायरी चढल्यानंतर दुसरी पायरी मिळते आपल्याला, त्या प्रकारे गोष्टी असतात, पण ते समजून घेत नाही आपण, फक्त धावत असतो. थाउजंड सबस्क्रायबर्स कधी होतील, वॉच टाइम पूर्ण कसा होईल, आणि ह्या धावण्याच्या जी प्रक्रिया चालू असते आपली, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टीचा आनंद गमावून बसतो. जेव्हा आपण चॅनल ओपन करतो तेव्हा फिफ्टी सबस्क्रायबर्स आपण खूप प्रयत्न करत असतो मिळवण्याचा, कारण आपल्याला पन्नास सबस्क्रायबर मिळाल्यानंतर आपल्याला माहिती असतं आपण लाईव्ह जाऊ शकतो, नवीन लोकांबरोबर कनेक्ट आणि आपला रीच वाढवू शकतो आणि त्या प्रयत्नात आपण पन्नास सबस्क्रायबर पूर्णही करू शकतो. पण तेच तुम्ही पाठीमागे बघून वळून बघायचं सोडून देता आणि पटकन धावाधावी सुरू होते की पुढची जर्नी कशी अजून पटकन आटोपता येईल. पण थोडंसं थांबा ना आणि पाठीमागे वळून बघा. जेव्हा शून्य सबस्क्रायबर्स पासून तुम्ही पन्नास सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण केलेला असतो तेव्हा तो ती अचिव्हमेंट तुम्ही सेलिब्रेट करत नाही ना, सेलिब्रेट करा. त्याच्यानंतर जो आनंद मिळणार ना तुम्हाला, तोच मोटिवेशन म्हणून तुमच्याबरोबर पुढे येणार आहे की माझ्याकडे काही नसताना मी पन्नास सबस्क्रायबर्स गेन केले.
ठीक आहे. त्याच पद्धतीने यूट्यूब सेलिब्रेट करण्यासाठी हे पॉइंट्स देत असतं आपल्याला, छोट्या छोट्या जागा ज्या असतात ह्या. तर त्याच्यानंतर यूट्यूब काय करतं, शंभर, पाचशे, हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख आणि शंभर लाख अशा असे सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काही काही बेनिफिट्स अनलॉक करायला सुरुवात करतं, कुठे फीचर्स अनलॉक करतं, कुठे अपॉर्च्युनिटीज अनलॉक करतं. हे सगळं करत असताना चॅनल मॉनिटाईज होण्याच्या अगोदरच आपल्याला काही गोष्टी यूट्यूब देतं आणि त्याचा संबंध कसा आहे आणि तुम्ही कशा प्रकारे याचा फायदा करून घेऊ शकता ते मी आज तुम्हाला इथे सांगते पुढे थोड्या वेळात. तर त्याच्या अगोदर मी सांगते तुम्हाला, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या ज्या व्हिडिओजवर ॲड लागत आहेत, ज्या यूट्यूबने ॲड लावलेल्या आहेत त्याच्याबद्दल मी बोलत आहे, तर तोही एक पॉईंट मी क्लिअर करते की अशा ॲड्समधून जो रेव्हेन्यू मिळतो तो आपल्याला मिळत नाही, तो जातो यूट्यूबला. वारंवार खूप लोकांनी हे सांगितलेलं आहे, मी पण याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण हे सांगण्याचं कारण काय, मला हे का पुन्हा सांगावं असं वाटलं, कारण जो मी व्हिडिओ बनवला होता ना याच टॉपिकवर, तो व्हिडिओ खूप छान चालत आहे. म्हणजे लोक आता जे पब्लिक सर्च करत आहेत ते या टॉपिकवर सर्च करत आहेत आणि म्हणून मला हे त्यांना सांगायचं आहे की काही प्रश्न अजून याच टॉपिकवर काही प्रश्न आहेत जे शोधण्याचा लोक प्रयत्न करत असतील आणि त्यांना असं वाटत असेल की आपण जे व्हिडिओ बनवलेले आहेत ज्याच्यावर ॲड लागलेली आहे, कदाचित चॅनल आपला मॉनिटाईज झाल्यानंतर हा जो रेव्हेन्यू तयार होत आहे तो आपल्याला नंतर मिळेल. म्हणजे ह्या ज्या मॉनिटायझेशनच्या अगोदरच्या ॲडचा रेव्हेन्यू मिळत आहे तो आपल्या अकाउंटमध्ये कुठेतरी सेव्ह होत आहे आणि आपला अकाउंट मॉनिटाईज झाल्यानंतर यूट्यूब आपल्याला ते पैसे देईल असं ज्यांना वाटतं आहे ना, त्यांचा त्यांचा हा प्रश्न आहे तो सॉल्व्ह करायचा आहे मला. तर असं काही होणार नाहीये. हे पैसे यूट्यूब का मिळवत आहे ॲड थ्रू, कारण ही जी सिस्टम आहे यूट्यूबची ना ती खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात हा प्लॅटफॉर्म त्यांना हँडल करावा लागतो. पूर्ण जगभरातून लोक याच्यावर काम करत असतात आणि जो मेंटेन ठेवण्याचा खर्च आहे तो अतिशय जास्त प्रमाणात आहे आणि म्हणून तो खर्च भरून निघावा यासाठी ह्या ॲड्स लावल्या जातात. आता तुम्हाला असं वाटत असेल की पंचावन्न टक्के आपल्याला ठेवत असेल आणि यूट्यूब पंचेचाळीस टक्के, तर ह्या ॲडचे सगळेच्या सगळा जो रेव्हेन्यू आहे तो यूट्यूबकडे जातो, यूट्यूब आपल्याला काही देत नाही. आणि तुमचं जर असं गैरसमज झालेला असेल ना की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पहिल्यापासूनचे जे व्ह्यूज आहेत त्या सगळ्याचे आपल्याला पैसे मिळणार, तर नाही. ज्या दिवशी तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार तिथून पुढे ज्या व्ह्यूज तुमच्या व्हिडिओजवर येणार फक्त त्याचेच पैसे तुम्हाला मिळायला सुरुवात होणार. त्याच्या अगोदरचे जे काही व्ह्यूज आहेत, जे काही ॲड्स त्यांनी लावलेले आहेत तो पूर्ण रेव्हेन्यू फक्त यूट्यूब आणि यूट्यूबकडेच राहणार. तर मला असं वाटतं की हा जो प्रश्न ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात आहे किंवा ज्यांनी विचारही केला नसेल की असंही असू शकतं, तर त्या सगळ्यांचा हा डाऊट क्लिअर झाला असेल.
आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात की चॅनल हाफ मॉनिटायझेशनची एक प्रक्रिया आहे, ती तीन हजार वॉच टाइम कंप्लीट करून आणि पाचशे सबस्क्रायबर्स गेन करून आपल्याला हाफ मॉनिटाईज करता येतं. हाफ मॉनिटाईज म्हणजे early access of some benefits, म्हणजे जे काही सुपर चॅट आहे, सुपर thanks आहे, तर असे जे टॅग लावू शकतो आपण, तर हे असे जे घेतो आपण म्हणजे सबस्क्रायबर्स आपल्याला सुपर thanks करतात. ओके, तर हे जे अर्निंग बेनिफिट्स आहेत तर हे आपल्याला यूट्यूबकडून मिळत असतात आपला चॅनल मॉनिटाईज होण्या अगोदर. आता हा एक पॉइंट क्लिअर केल्यानंतर मी अतिशय महत्वाचा एक पॉइंट क्लिअर करणार आहे. तर तुम्हाला हे कळलं की कशा प्रकारे आपण अर्निंग करू शकतो, तर लगेच पळून जाऊ नका, थोडंसं थांबा आणि तुम्हाला कळेल की अजून एक पॉइंट जो खूप महत्वाचा आहे तो मी याला जोडून घेत आहे पुढे. तर सुपर चॅट, सुपर thanks मधून जो काही पैसा मिळतो तर फक्त तो इंडियामधूनच नाही तर आउट ऑफ इंडिया जे काही तुमचा क्राऊड बघत आहे तुम्हाला, तिथूनही तुम्हाला भरपूर छान प्रमाणात सुपर thanks आणि याच्यातून तुम्हाला अर्निंग होत असते, पैसे मिळत असतात. तर आता तुम्ही विचार करा, जर तुमचा चॅनल हाफ मॉनिटाईज झाला आणि हे जर ॲफिलिएटचे प्रोग्राम्स वगैरे तुम्हाला मिळायला सुरुवात झाली तर तुम्हाला काय वाईट आहे जर तर पाचशे सबस्क्रायबर्स आणि जेव्हा तीन हजार वॉच टाइम आपला कंप्लीट होतो त्याच्यावर आपल्याला यूट्यूब चॅनल आपण म्हणतो चॅनल हाफ मॉनिटाईज करूयात. आता हाफ मॉनिटायझेशनची प्रक्रिया म्हणजे काय, तर आपण अर्ली एक अर्ली बेनिफिट एक्सेस करतो यूट्यूबचे जे अर्ली बेनिफिट्स असतात ते. तर अर्ली बेनिफिट्समध्ये काय काय येतं, सुपर thanks, super chat करू शकतो, ओके, किंवा आपली ॲफिलिएट करू शकतो आपण, प्रोडक्ट टॅग वगैरे करू शकतो. आता याच्यातून होणारी अर्निंग पण खूप छान आहे. त्याच प्रकार त्याचप्रमाणे तुमचा सबस्क्रायबर बेस खूप जास्त असेल आणि चॅनल मॉनिटाईज झालेलं नसेल तरीही तुम्हाला स्पॉन्सरशिप येते. काही ब्रँड्स असतात ते तुमच्याकडे येतात आणि स्पॉन्सरशिप ची अर्निंग तुम्हाला माहिती आहे की ॲड अर्निंगपेक्षा स्पॉन्सरशिपची अर्निंग कधी कधी खूप जास्त मोठ्या प्रमाणावर असते. म्हणून मी सांगते की डिमोटिवेट व्हायचं नाही आणि हा प्लॅटफॉर्म सोडायचा नाही. हळूहळू हळू ॲटलिस्ट तुम्ही हाफ मॉनिटाईज करून घ्या चॅनल आणि त्याच्यानंतर जे बेनिफिट्स मिळायला सुरुवात होईल तिथून तुम्ही अजून जास्त काम करायला तुम्हाला इंटरेस्ट येईल. आणि मग राहिला फक्त पंचवीस पर्सेंटेज, म्हणजे तीन तास तीन हजार तास तुम्ही जिथे कंप्लीट केलेले आहे तिथे तुम्ही सेव्हन्टी फाय पर्सेंट कंप्लीट केलेली आहे तुमची जर्नी. राहिलेले ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट तुमचे असे कंप्लीट होतील. पण एक सर्टन टाइमला आपण डिमोटिवेट होतो, कारण का आपल्या डोक्यात हेच नसतं की हे पण बेनिफिट्स आपल्याला मिळत आहेत यूट्यूबकडून. तर ह्या बेनिफिट्सचा खूप जास्त प्रमाणावर फायदा करून घ्या. आता मी दुसरा प्रश्न तुम्हाला पुढे सांगणार म्हटला होता तो असा की मॉनिटाईज झाल्यानंतर, हाफ मॉनिटाईज झाल्यानंतर चॅनल जर माझा पूर्ण मॉनिटाईज नाही झाला चॅनल एका वर्षाच्या आतमध्ये, सपोज माझा चॅनल हाफ मॉनिटाईज झाला आहे आणि तिथून पुढे जर एका वर्षाच्या आत माझा चॅनल फुल मॉनिटाईज नाही झाला तर काय होणार? माझं हे मॉनिटायझेशन हाफ मॉनिटायझेशन राहणार की वॉच टाइम माझं कमी कमी होणार की नाही होणार? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता मी तुम्हाला देते. सपोज तुमचा चॅनल एका वर्षाच्या आत मॉनिटाईज झाला नाही पण हाफ मॉनिटाईज करून घेतला आहे तुम्हाला, अर्निंग वगैरे तुम्ही करत आहात तिथून, तर तुमचं ते अर्निंग कोणी काढून घेत नाही, YouTube हे कॅन्सल वगैरे करत नाही किंवा रिस्टार्ट करत नाही तुमचा परत प्रोग्राम. हा प्रोग्राम तुमचा आहे तसाच राहतो, परंतु तुमचे वॉच टाइम कमी कमी होत जातात. ओके, कारण का नियम सगळ्यांसाठी एकच आहे, पूर्ण वर्षामध्येच तुम्हाला हा चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचा असतो थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजमध्ये. थ्री सिक्स्टी सिक्स डेज उजडला की तुमचा फर्स्ट डेचा वॉच टाइम मायनस होणार. ओके, त्याच्यामुळे ही गोष्ट समजून घ्या. खूप लोकांना प्रश्न पडतो की हाफ मॉनिटायझेशनच्या नंतर आमचा वॉच टाइम कमी नाही होणार, कारण का ऑलरेडी हाफ मॉनिटायझेशनचे बेनिफिट्स आपल्याला मिळत आहेत. तर ते बेनिफिट्स तुम्हाला मिळणार, ते बेनिफिट्स कुणीही काढून घेणार नाही, YouTube ते कॅन्सल करणार नाही, ते तसेच राहणार. परंतु तुमचा पूर्ण मॉनिटाईज होईपर्यंत चॅनल तिथे तुम्हाला वॉच टाइम गमवावा लागणार, म्हणजे पुन्हा स्ट्रगल करावी लागणार पुन्हा. म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करा की डेली कन्सिस्टंटली एक व्हिडिओ टाका. ठीक आहे, तर हे सांगायचं होतं. मला वाटतं की खूप जास्त छान प्रकारे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल ना तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगत जा, कारण मला कळत नाही की तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होत आहेत की नाही, किंवा मी सांगितलेलं तुम्हाला आवडत आहे की नाही. ठीक आहे, तर चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन टॉपिक बरोबर, छानसं असं काहीतरी घेऊन येईन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.